नमस्कार, आज आपण दुपारच्या जेवणासाठी मस्त गावरान बेत बनवणार आहोत. तर त्यासाठी ते मी 1 कप बेसन पीठ आणि मेथी घेतले. तर मेथीला मी स्वच्छ पाण्याने धुवून चिरून घेतले. तर खूप जास्त बारीक चिरायची गरज नाही. आता एका बाउलमध्ये बेसन पीठ टाकायचं आहे, यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे पिठाच्या गाठी होणार नाहीत. आता इथे आपलं बॅटर तयार झालं आहे. मिक्सरच्या बाउलमध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायचं आहे. झाकण लावून मिक्सरला याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. आता इथे आपलं वाटण देखील तयार झालं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकायचे. तर जिरे मोहरी तडतडले की बारीक कट करून घेतलेला लसण घालायचा आहे. तर सुरुवातीला लसण थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसण परतून झाला की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांद्याला खूप जास्त वेळ परतायचा नाही, हलकासा मऊ करायचा आहे. कांदा मऊ झाला की मिक्सरमध्ये तयार केलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण देखील आपण बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. इथे वाटण मी 2 मिनटं चांगलं परतून घेतलंय. अर्धा चमचा हळद घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की बारीक चिरलेली मेथी टाकायची. आता मेथीला देखील मिक्स करून परतून घ्यायचंय. तर सध्या उन्हाळ्यामध्ये भाज्या व्यवस्थित मिळत नाहीत आणि दररोज भाजीला काय करायचं हे सुचत नाही. अशा वेळी हे मेथीचं पिठलं तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. तर इथे मी मेथीचं पिठलं बनवलं आहे. तुम्ही फक्त कांदा घालून जरी पिठलं बनवलं तरी चवीला खूप छान लागतं. आता मेथी देखील चांगली परतून झाले. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता चमच्याने एकदा बुडापासून पाण्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊ द्यायचे. तर इथे बघा पाण्याला चांगली उकळी आली. आता यामध्ये आपण बेसन पिठाचं तयार केलेलं मिश्रण घालायचं आहे. हे मिश्रण एकदा बुडापासून हलवून घ्यायचं आहे. आता बेसन पिठाचं मिश्रण टाकलं की चमच्याने याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही. तर गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता हे पिठलं तुम्हाला जरी आता पातळ वाटत असलं तरी जसजसे शिजत जाईल तसं ते आणखी घट्ट होतं. आता साधारण मी 2 ते 3 मिनिटं याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर बघू शकता आधीच्यापेक्षा आपलं पिठलं बऱ्यापैकी घट्ट झालंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं आपल्याला पिठलं शिजून घ्यायचंय. तर 15 मिनिटं मी बारीक गॅसवर पिठलं शिजून घेतलंय. तर असे बबल्स यायला लागलं की आपलं पिठलं चांगलं शिजलं असं समजायचं. तर यापेक्षा खूप जास्त घट्ट पिठलं करायचं नाही. जसं ते आणखी थंड होईल तसं ते घट्ट होतं.
आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर हे गरमागरम पिठलं तुम्ही ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत जरी खाल्लं तरी खूप छान लागतं. तर तयार झालं आपलं गावरान पद्धतीने मेथीचं पिठलं. सोबत मी मस्त तीळ लावून केलेली बाजरीची भाकर केली आहे. तुम्ही न तीळ लावता देखील करू शकता. अगदी कमी साहित्यात झटपट हे मेथीचं पिठलं तयार होतं. खाण्यासाठी तितकं चविष्ट लागतं. तर या पद्धतीने गावरान बेत तुम्ही दुपारच्या जेवणासाठी करून पहा आणि तुम्हाला माझ्याकडून आणखी कोणती रेसिपी हवी आहे हे देखील मला खाली कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.